श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणपतीची मूर्ती कशी असावी आणि आपण कशी घ्यावी हेच आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच लोक घरी गणपती बसवतात आणि गणपती बसवताना फॅशन म्हणून ती मूर्ती जशी आपल्याला पाहिजे तशी मूर्ती आपण घेतो. असं न करता शास्त्रामध्ये जशी सांगितली आहे तशीच मूर्ती घरी आणावी. शास्त्रानुसार काही मूर्ती घरामध्ये स्थापना केलेलं चांगलं नसतं. या मूर्ती घरामध्ये स्थापना केल्यानंतर घरामध्ये कटकट, भांडणी हे वादविवाद चालूच असतात. तर त्यामुळे तुम्ही काही नियमांचं पालन आवर्जून करा. बऱ्याचशा लोकांनी मूर्ती बुक केलेली असेल किंवा करायची बाकी असेल. यंदा 27 ऑगस्टला आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. हे बघा, जवळपास सर्व मूर्ती कलाकारांनी मूर्ती ही व्यवस्थितच बनवली असेल, कारण ते मूर्ती बनवणं त्यांचं कामच आहे. कधी कधी काही ना काही थोडीशी, अगदी थोडी अशी चूक होते. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती पांढऱ्या रंगाची मूर्ती अतिशय शुभ मानली जाते. दुसरं म्हणजे नारंगी रंगाची मूर्ती, ते बघा शेंदुरीसारखी दिसते, पूर्ण नारंगी असताना ती मूर्ती तुम्हाला कळलं असेल, ते अतिशय प्रभावी आणि शुभ मानली जाते. पांढऱ्या रंगाची आणि नारंगी रंगाची मूर्ती ह्या शुभ मानल्या जातात. ह्या दोन रंगाच्या मूर्ती तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही म्हणणार की आम्ही मग दुसऱ्या रंगाच्या मूर्ती घ्यायच्या का नाही? अहो, घेऊ शकतात, पण कसं आहे ना, पांढरा आणि नारंगी रंग हे शुभ मानले जातात. आणि स्कंद पुराणामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे. जसं बघा, आपण घरी गणपती बसवतो, कोणी 10 दिवस तर कोणी 1.5 दिवस तर कोणी 5 दिवस असे घरी गणपती बसवतो आपण. तर ती गणपतीची मूर्ती पार्थिव मूर्ती असावी. आता पार्थिव म्हणजे की मातीपासून बनवलेली. आजकाल POPच्या सुद्धा मूर्त्या मिळतात. 10 दिवस बसणारी गणपतीची मूर्ती हे मातीचीच असावी. POPच्या मूर्ती पाण्यामध्ये विरघळत नाही. सर्वात आधी गणपतीची मूर्ती कशी असावी? गणपतीची मूर्ती ही बसलेली असावी. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती ही बसलेल्याच अवस्थेत असावी, उभी नसावी.
यानंतर ज्या गणपतीच्या मूर्तीवर मुकुट नाही आहे अशी गणपतीची मूर्ती तुम्ही घेऊ नका. मुकुट जे आहे ते आपल्या गणपती बाप्पांचं मानाचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे मुकुट नसलेली मूर्ती घेऊ नये, कारण त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे पूजेचं फळ नाही मिळत. त्यामुळे मुकुट असलेलीच मूर्ती घ्यावी. भले तुम्ही बिना मुकुटाची गणपतीची मूर्ती घेतली आहे, पण आता बाजारामध्ये नवीन नवीन मुकुट, रेडीमेड मुकुट मिळतात, ते घेऊन तुम्ही गणपतीला बसवू शकतात. घरामध्ये आपण गणपतीची मूर्ती स्थापन करतो ती 1 किंवा 1.5 फूट इतकीच असावी. फार फार 3 ते 4 ठीक आहे, पण त्यापेक्षा मोठी मूर्ती घेऊ नका. मूर्ती निवडताना ती एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुश धारण केलेली असावी. अशी मूर्ती सर्वात जास्त फलदायी असते. गणपती बाप्पांची मूर्ती पाटावर असलेली, सिंहासनावर असलेली अशी मूर्ती घेऊ शकता. गणपतीची सोंड ही उजवीकडे नसावी, म्हणजे ती डावीकडे असावी. पिवळ्या पितांबर नेसलेली मूर्ती घ्यावी. पांढराही घेतला तरी चालेल, लाल घेतला तरी अतिशय उत्तम. का कधी कधी काही प्राणी असलेली मूर्ती असते, म्हणजेच विविध प्रकारचे प्राणी असतात आणि त्याच्यावर गणपती बाप्पा बसलेले असतात. अशी मूर्ती अजिबात घरी बसवू नका. आपण काहीतरी नवीन घ्यायचं असं ठरवतो आणि असं काहीतरी मूर्ती घेऊन बसतो, असं अजिबात घ्यायचं नाही. अति सिंपल, साधी आणि मनाला भावूक असणारी अशी मूर्ती घ्या, गोजीरवाणी. आता तुम्ही म्हणणार की बाहेर मोठे मंडळ असतात, त्यामध्ये तर अशा मूर्त्या असतातच, मग आता तर तुम्हाला सांगायचं आहे की ते मंडळ मोठं असतं. आपल्याला घरामध्ये मूर्ती ही आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीनेच बसायची असते, कारण आपण घरामध्ये त्या गणपती बाप्पांना बसवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जातात. तुम्ही बघितलं असेल बघा, गणपती बाप्पांच्या एका सोंडेकडचा दात तुटलेला असतो. तर मग मूर्ती घेताना तुम्हीसुद्धा मूर्ती व्यवस्थित चेक करा की दात कसा आहे आणि तशीच नियमामध्ये बसणारीच मूर्ती घ्या. ज्या दिवशी तुम्ही गणपती आणायला जाणार त्या दिवशी गणपती आणताना छान डोक्यावर टोपी असावी.
दुकानातून गणपती घरी आणताना त्यावर गुलाल अक्षदा वाहूनच ते घरी आणावे. गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना त्यावर एक कपडा टाकूनच आणावे असे म्हटले जाते. गणपती बाप्पा घरी आणताना शक्यतो त्यांचं तोंड हे आपल्याकडेच असावं, आपल्याकडे पाठ नसावे. गणपती बाप्पा आपल्या घराच्या बाहेर आले की त्यांची दृष्ट काढायची आणि ज्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पा असतील त्यांना औक्षण करायचे आणि मग गणपती बाप्पा मोरया असं म्हणून गणपती आतमध्ये घ्यायची. आणि सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पाची आपण पूजा करू तेव्हा लेदरच्या किंवा चामड्याच्या वस्तू घालून पूजा करू नये. तसे म्हणजे पाकीट खिशात ठेवून, बेल्ट लावून अशी तेव्हा पूजा करू नये. गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरात झाल्यापासून ते ते 10 दिवसापर्यंत ते आपल्या घरात राहणार आहे. तर मग आपल्या घरातील वातावरण कसे आपल्याला प्रसन्न ठेवता येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कटकट भांडण घरामध्ये होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. नेहमी घरामध्ये गणपतीचे मंत्र स्तोत्र चालूच ठेवायचे. हे बघा, जे नियम आहे ते तुम्हाला मी सांगते आहे. आता तुमच्या घरामध्ये काही वेगळे नियम असतील किंवा तुमच्या गावाकडील काही वेगळे नियम असतील तर ते तुम्ही आवर्जून पाळावे. जसं तुमच्या घरामध्ये आधीपासून चालू असेल तसंच तुम्ही करावे. माझं सांगायचं काम आहे म्हणून मी सांगितलं. आणि ज्यांच्याकडे कोणते जसे नियम नाही त्यांनी अशी मूर्ती असे नियम पाळावे. हे बघा, हा शेवटून श्रद्धेचाच भाग आहे. आता सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहे आणि सर्वांना गणपती बाप्पांची चाहूल लागलेली आहे. सर्वांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर सर्वांनी आनंदाने गणपती बाप्पांचे स्वागत करा. घरामध्ये छान आनंदी वातावरण ठेवा. नक्कीच गणपती बाप्पांचं आगमन झाल्यापासून तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा सुख आणि समृद्धी भरभराटी नक्की घेऊन येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत.